आईने एक दोरी घेतली, कन्हैयाला पळत पळत गेली आणि पकडलं. पकडल्यानंतर कन्हैया रडू लागला, आई मात्र हसते. आता आई कन्हैयाला एका उखळाला बांधण्याचा प्रयत्न करते. एक भली मोठी दोरी घेतली, कन्हैयाला बांधलं, गाठण मारणार, परंतु दोन बोट दोरी कमी पडली. त्या दोरीला दुसरी दोरी बांधली, पुन्हा गाठण मारण्याचा प्रयत्न केला, पुन्हा दोन बोट दोरी कमी पडली. अशा कितीतरी दोऱ्या त्या उखळाला गुंडाळल्या, कन्हैयाला गुंडाळल्या. तोपर्यंत यशोदा माता घामाघूम झाली. श्वेदबिंदू म्हणजे घामाचे थेंब यशोदा मातेच्या डोक्यातून बाहेर पडू लागले. दमलेली आपली आई पाहिली आणि कन्हैया म्हणतो आता थांबलं पाहिजे. हा जगाचा नायक, जगाचा स्वामी आपल्या फक्त भक्तांसाठी स्वतःला बांधून घेतो. आपल्या भक्तासाठी स्वतःला बांधून घेतो. एवं संश्रिता ह्यंग हरिणा भृत्यवश्यता स्ववशेनापि कृष्णेन यस्येदं सेश्वरं वशे. भक्तासाठी स्वतःला बांधून घेणारा तो परमात्मा त्या उखळाला बांधलं आणि आई म्हणले आता पाहते कुठे जातोय तो. परंतु कन्हैया गालातल्या गालात हसू लागला. आई तुम्हाला ओळखलं नाही मी कोण आहे, या जगाचा बाप आहे. आई कामाला घरामध्ये गेली आणि कन्हैया रांगत रांगत त्या ठिकाणी खेळ क्रीडा करू लागला. घराच्या बाहेर येऊ लागला आणि घराच्या बाहेर त्याला दोन झाडं दिसली, दोन वृक्ष दिसले आणि कन्हैयाच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण तयार झालं. कन्हैया आता उड्या मारू लागला, उखळाला घेऊन पुढे पुढे जाऊ लागला. ते दोन वृक्ष, त्या दोन वृक्षांच्या मधून ते उखळ घेऊन जाऊ लागला. पण जाता जाता त्या दोन उखळांना, त्या दोन वृक्षांच्या मध्ये आडवं उखळ गुंतून बसलं. कन्हैया आता ताकद लावून ओढायला लागला. तो जगाचा बाप आहे.
तो जन्माला आला, जन्माला आला आल्याच त्याने पुतणेला मारलं, त्याने अनेक राक्षसांना मारलं. एवढं झाड त्याला निघू शकत नव्हतं का? एक दोन वेळेस प्रयत्न केला, तिसऱ्या वेळेस झटका दिला आणि ते दोनही वृक्ष कोलमडून पडले. त्या वृक्षांचं नाव यमला अर्जुन. आणि वृक्ष पडले आणि पाहतो तर काही चमत्कार घडला. त्या वृक्षामधून तेजस्वी असे दोन पुरुष बाहेर निघाले, ज्यांच्या तेजाने सर्व गोकुळ भरून निघालं. अंगामध्ये चंदनाची उटी अंगाला लावलेली आहे, सुंदर आभूषणे गळ्यामध्ये आहेत, सुंदर टिक्का लावलेला आहे, डोक्यावर मुकुट आहे. कन्हैयाने त्यांना पाहिलं, त्या दोघांनी कन्हैयाला नमस्कार केला, देवा आमचा उद्धार केला. भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. परीक्षित राजा शुक मुनींना विचारतोय, तुम्ही आतापर्यंत मला उखळाला बांधल्याची लीळा सांगितली, ती झाडं पडलेली वृक्ष पडलेली मला सांगितलं, पण ह्या दोन वृक्षातून निघालेली दोन माणसं नेमकी आहेत तरी कोण? ते शुकदेव सांगू लागले, परीक्षिता ऐक, धन संपत्ती शरीर यांचा माणसाला गर्व झाला त्यावेळेस माणसाकडून अनुचित कार्य घडतं. कुबेराचे दोन पुत्र, एकदा मंदाकिनी नदीच्या तटावर कैलास पर्वताच्या उपवनामध्ये वारुणी नावाची मदिरा पिऊन, मदिरा म्हणजे दारू, वारिणी नावाची मदिरा पिऊन मदमस्त झाले आणि अनेक अप्सरांसोबत त्या ठिकाणी खेळू लागले. आता दारू प्यायला माणूस चांगला खेळतो का? तो लेझीमच खेळत चालतो रस्त्याने, ढंग मचंग, इकडून तिकडून तिकडून इकडं. दारू पिलेला चांगला कधी राहत नाही, कुठं लोळण कुठं पडण याचा काय त्याला भरोसा नसतो. ते कुबेराचे पुत्र, ते कुबेराचे दोन पुत्र, आणि ते दोन पुत्र त्यांचं नाव आहे एकाच नल कुबर, नल कुबेर आणि मणिग्रीव असे दोन पुत्र. कुबेर धनवान आहे, धनाचा राजा आहे.
त्याच्याकडे धन संपत्ती, आपल्या बापाकडे पैसा आहे म्हणून हे दोन पुत्र मदमस्त झाले. भागवत कथा ही फक्त ऐकण्याची गोष्ट नाही, आपल्या जीवनामध्ये उतरवायची गोष्ट आहे. अनेक आपले बाप धन संपन्न आहेत म्हणून अनेक आपले पुत्र त्या ठिकाणी दारूच्या व्यसनापायी समाजामध्ये गोंधळ घालताना आम्हाला पाहायला मिळतं. त्यांना कशाच भान राहत नाही. आणि त्या त्या मंदाकिनी नदीमध्ये स्नान करू लागले, त्या गोपिकांसोबत, त्या अप्सरांसोबत खेळू लागले. मदिरा पिल्यानंतर अंगावरच्या कपड्यांचं भान राहिलं नाही, कपडे फेकून दिले, नग्न झाले. अप्सराही त्या ठिकाणी अर्धनग्न झाल्या आणि पाण्यामध्ये खेळू लागल्या. पाण्यामध्ये खेळता खेळता नारद महर्षीची स्वारी तिथून चालली होती. श्रीमन नारायण नारायण. नारद महर्षींची स्वारी चालली. नारद महर्षींनी पाहिलं, अरे कुबेराचा पुत्र, धनसंपन्नता असलेला पुत्र, ज्याच्याकडे पैसा आहे, श्रीमंती आहे, धन आहे, ऐश्वर्य आहे, त्याच्याकडे शरीराची संपत्ती आहे, हे दोन पुत्र फक्त आणि फक्त मदिरेमुळे वया चालले. नारद जवळून चालले. त्या अप्सरांनी, त्या स्त्रियांनी पाहिलं आणि पाहिल्याबरोबर आपलं अंग झाकून घेतलं, आपले कपडे परिधान केले आणि लज्जारूप धर्माने मान खाली घालून उभ्या राहिल्या. परंतु हे दोघे जण त्या ठिकाणी नारदांना पाहून सुद्धा लाजले नाहीत. एखादा पिलेला मनुष्य असतो ना, त्याच्यासमोर एखादा सज्जन आला ना, त्यांना काय फरक पडत नाही, काहीच फरक पडत नाही. त्यांना धर्म काय अधर्म काय काहीच फरक पडत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे संपत्ती आहे, ज्याच्याकडे धन आहे, तो वेगळ्या मस्तीमध्ये जीवन जगताना आपल्याला पाहायला मिळतं. परंतु जो सर्वसाधारण परिस्थितीमध्ये आमचा शेतकरी राजा असेल किंवा आम्ही असो, आमच्या मनामध्ये आमच्या धर्माविषयीचं स्थान असतं. दादा, रात्रीचा एक प्रसंग सांगेन दादा तुम्हाला. आमचे एक कालपर्यंत आम्हाला साथ देणारे ठाकरे महाराजांची कथा अमरावतीला म्हणून ते निघाले आणि त्यांच्या जागी आमचे हरिविजय महाराज या ठिकाणी आले. रात्री जवळजवळ 9, 9:30 वाजले त्यांना बीडमध्ये. तिकडून गाडी नाही येण्यासाठी, तर आम्ही गेलो न्यायला बीडमध्ये रात्री. आम्हाला जायला 10, 10:30 वाजले. स्टँडच्या बाहेर उभा राहिलो दादा.
अंगावरचा पोशाख पाहिला आमच्या एका माणसाने, हातामधली गाठी पाहिली, कपाळावरचा टिक्का पाहिला, टिळक पाहिला, गंध पाहिला, आला आणि हाताने नमस्कार केला. जय हरी माऊली. कुठले? म्हणलं आम्ही पुण्याकडचे आहोत, तिथं सांगळेवाडीला कथा आहे, आलोय नाही. थांबलो, 5-10 मिनिटं थांबलो. एका ठिकाणी गाडी लावली. त्यांना म्हटलं, का हो दादा इथं गाडी लावली तर काही अडचण नाही ना? ते म्हणे, तुमच्या केसाला जर धक्का लागला ना, माझ्या काळजाला धक्का लागल्यासारखा आहे. तुम्ही भिवू नका, मी जोपर्यंत आहे तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. माणूस दिसताना एकदम सर्वसाधारण होता, अंगावरच्या कपड्यांनीही फाटकी कपडे अंगावर, परंतु डोक्यावर कपाळावर गंध, गळ्यामध्ये माळ. तो माणूस आम्हाला आश्वासन देतोय की बाबा रे, 10 वाजू द्या तर 11 वाजू द्या, तुमच्या केसाला हात लावला तर माझ्या काळजाला इजा होईल. आमच्या धर्म संप्रदायाबद्दलची आस्था जपणारी माणसं आजही आमच्या खेडोपाड्यांमध्ये आहेत. परंतु ज्यांच्याकडे धन संपत्तीने पैशाने बरबटलेली माणसं विचार करतात, अरे धर्म बिर्म काय नाही, आलेल्या साधूचा घरी, आमच्या घरी आल्यानंतर एखाद्या साधूचा घरी आम्ही गौरव करत नाही. आमच्याकडे धनाची संपत्तीचा आमच्याकडे मदमत मस्तपणे आम्ही जीवन जगत असतो. कशाचा धर्म कशाचा काय. ते दोन पुत्र कुबेराचे, ते म्हणे या जगामध्ये काय धर्म काय, आपलं मस्तपैकी मदिरा प्यावी आणि रत राहावं. दारू पिली, मदिरा पिली, अप्सरांसोबत त्या मंदाकिनी नदीमध्ये पोहत असताना, खेळ क्रीडा करत असताना, खेळत असताना नारद महर्षींनी ते वाक्य, ते दृश्य पाहिलं. अप्सरा लाजल्या, कपडे परिधान केले, खाली मान घालून उभ्या राहिला. परंतु ह्या दोन पुत्रांनी, कुबेराच्या पुत्रांना मात्र लाज वाटली नाही. नग्न अवस्थेत नारदांच्या पुढे हसत उभे राहिले. अरे साधूचा अपमान करतोय. नारदांना राग आला. नारद म्हणे यांना धडा शिकवला पाहिजे. हे नग्न झालेत ना, यांना हजारो वर्ष नग्नतेचा भोग यांना त्यांच्या नशिबी दिला पाहिजे. ह्या झाडाला आहेत का कोणते कपडे? आहे कोणते कपडे? ते झाड जे आहे ना, त्याला कोणतेच कपडे नाहीत. त्या दोन पुरुषांना दोन झाडं व्हावे लागले, वृक्ष व्हावे लागले. त्यांनी हात जोडले, आम्हाला काहीतरी याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग भगवंत. तेव्हा नारद महर्षी म्हणले, अरे द्वापार युगामध्ये भगवान गोपाल कृष्ण भगवंताचा अवतार होईल आणि त्यावेळेस भगवंतचा स्पर्श तुम्हाला होईल, त्यावेळेस तुमचा या वृक्षत्वाच्या या योनीपासून तुमची सुटका होईल. या वृक्षत्वाच्या योनीपासून तुमची सुटका होईल.
आम्ही ही कथा ऐकत असताना कुबेरासारखे बाप आमच्याकडे आहेत आणि त्या कुबेराच्या ह्या दोन पुत्रांसारखी बिघडलेली संतती आमच्याकडे आहे. आई बापाला शिव्या घालणारे, लाथा घालणारे माणसंही आपल्याकडे आहेत, पोरही आपल्याकडे आहेत आणि आई बापाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणारे पोरही आमच्याकडे आहेत.
क्या किया, क्या किया, क्या किया रे.